जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे नंदुरबार जिल्ह्यात हिंस्र नरभक्षक बिबट्यांचा तात्काळ बंदोबस्त करण्यात यावा, यासाठी तळोदा येथे समस्त जनसमुदाय सर्व जाती धर्माच्या नागरिकांतर्फे मोर्चा काढण्यात आला होता. नंदुरबार जिल्ह्यात हिंस्र नरभक्षक बिबट्यांचे तात्काळ बंदोबस्त करण्यात यावा, यासाठी आज सप्टेंबर दहा रोजी तळोदा येथे जिल्ह्यातील व परिसरातील समस्त जनसमुदाय सर्व जाती धर्माच्या नागरिकांतर्फे हजारोच्या संख्येने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. विशेष करून बिरसा आर्मी आणि राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदच्या माध्यमातून सदर मोर्चा यशस्वी करण्यासाठी विशेष सहाय्य करण्यात येऊन सदर मोर्चाला परिसरातील हजारोच्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. आयोजित करण्यात आलेल्या मोर्चातील प्रमुख मागण्या जवळजवळ वीस ते पंचवीस दिवसात पाच व्यक्तींचा मृत्यू झाला असून त्यांच्या कुटुंबातील परिवाराला शासनाकडून मिळणारी मदत अर्थसहाय्य लवकरात लवकर देण्यात यावी. जिल्ह्यात अचानक बिबट्यांचे प्रमाण वाढले आहेत. वन विभागाने त्यांची शोध मोहीम राबवून ते तात्काळ ताब्यात घेण्यात यावे. वन विभागाकडे मनुष्यबळ कमी असण्याची नेहमीच त्यांची तक्रार असते, तर वन विभागाने तात्काळ इतर जिल्ह्यातून का असेना मनुष्यबळ आणि पिंजऱ्यांची संख्या वाढवण्यात यावी. जिल्ह्यातील जनता भयभीत होऊन परिसरात शेतीच्या कामाला जात नसल्याने शेतमजूर आणि शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. त्यांना भयमुक्त करण्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना करण्यात यावी. जिल्ह्यातून जे पण बिबटे पकडले जातील ते किती बिबटे पकडले आणि त्याची रवानगी कोणत्या भागात केली गेली याची जनतेला माहिती देण्यात यावी. वन विभागाच्या माध्यमातून जिल्ह्यात बिबट्यांपासून बचाव करण्याच्या संदर्भामध्ये कार्यशाळा जनजागृती करण्यात यावी. जिल्ह्यातून कोणत्याही भागातून ज्या भागात बिबटे असण्याची माहिती मिळता क्षणी त्या ठिकाणी वनविभागाचे कर्मचारी पोहोचून तात्काळ त्या बिबट्यांना ताब्यात घेण्यात यावे. नंदुरबार जिल्ह्यात बिबट्या व वन्यजीव संवर्धन केंद्र तात्काळ उभारण्यात यावे. मृत व्यक्तींच्या परिवाराला वन विभागाकडून मदतीचे चेक, धनादेश देताना कुठल्याही आमदार, खासदार यांच्या हस्ते न देता मोर्चात उपस्थित असलेल्या सामाजिक कार्यकर्ते यांच्याच हस्ते देण्यात यावे. या मागण्यांचे निवेदन तळोदा वनविभागाचे सहाय्यक उपवनसंरक्षक लक्ष्मण पाटील यांना देण्यात आले. त्यावर पाटील यांनी शिष्टमंडळासोबत चर्चा करून सर्वच मुद्द्यांवर लवकरात लवकर अंमलबजावणी कार्यवाही केली जाईल आणि त्याचं तुम्हा लोकांना, जनतेला पाच सहा दिवसात दिसेल या पद्धतीचे त्यांच्याकडून आश्वासन देण्यात आले. याबाबतीत नंदुरबार जिल्हाधिकारी यांच्याशी देखील संपर्क करून जास्तीत जास्त मनुष्यबळ आणि पिंजरे मागवण्याच्या संदर्भात चर्चा करून अंमलबजावणी करण्यात येईल या पद्धतीचे पाटील यांनी शिष्टमंडळाला आश्वासन दिले आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मागणी हीच आहे की वीस ते पंचवीस दिवसापासून.
जवळजवळ पाच लोकांचा बळी गेलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक गावामध्ये लोकांना मोटरसायकलवर जाताना वाहनाने जाताना बिबट्याचं फिरणं दिसत आहे. तर आम्हा तुम्हाला एक मानवतावाद म्हणून तुम्हाला एक विनंती आहे की त्या ते बिबटे आले कुठून? आम्हाला असं सर्व जनतेला माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये आम्हाला एकही बिबट्या दिसला नाही, तर या पंधरा दिवसामध्ये बिबटे आले कुठून? या सर्व गोष्टी तुम्हाला लोकांना माहिती आहे. तरी तुम्ही त्यांना तात्काळ पकडण्यात यावं आणि त्यांच्या ज्या ठिकाणी तुम्ही त्यांचं नियोजन करता त्या ठिकाणी करण्यात यावं, एवढीच आम्ही तुम्हाला विनंती करण्यासाठी आलेलो आहे. कारण बिबट्या हा कोणता जाती धर्म किंवा जात बघत नाही, बिबट्या हा फक्त त्याचं भक्षण बघतो. म्हणून आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांनी इथे मोर्चा काढलेला आहे. त्यात तुम्ही देखील सामील व्हायला पाहिजे. समोर फिजिकली नसेल पण मनाने तुम्ही आमच्या सोबत आहात असा आम्ही एक ग्वाही म्हणजे अंदाज पकडतोय. म्हणून आमची तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुमच्याकडे मनुष्यबळ कमी असेल तर तुम्ही मनुष्यबळ वाढवा, पिंजरे कमी असेल तर पिंजरे मागवा.
आज रोजी विविध संघटनांचा मोर्चा वन विभाग कार्यालय येथे आलेला होता. तर त्या निवेदनात त्यांनी जे मागणी केलेली आहे त्याप्रमाणे आता वन विभागाकडून ठिकठिकाणी जो हे बिबट प्राणी आहे याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. त्याचसोबत आता लोकांमध्ये सुद्धा जनजागृती करून त्या हिंस्र प्राण्यापासून आपल्याला कशा पद्धतीनं बचाव करण्यात येईल याबाबतीत सुद्धा जनजागृतीचं काम करण्यात येणार आहे आणि त्या बिबट जो आहे ह्या प्राण्याचा सुद्धा बंदोबस्त करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येत आहे.